Hi, very good morning. तर पहा बाळांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहे J double E. J double ईबद्दल all total सगळी इन्फॉर्मेशन पाहणार आहे. जे डबल ई काय आहे, पेपर किती असतात, किती मुलं असतात, कट ऑफ किती असतो, किती मार्कांचा पेपर असतो, कधी होते, त्यानंतर पुस्तकं कोणती वापरावी, एका वर्षात अभ्यास होईल का नाही, क्लास जॉईन करावे की नाही, ऑल टोटल सगळ्या तुमच्या मनातले जेवढे काही प्रश्न असतील तेवढे जास्तीत जास्त आपण इथं सॉल्व्ह करायचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवात करतोय आपण जे डबल ई म्हणजे काय. तर जे डबल ईचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न का तुमच्या मनातला, जे डबल ई म्हणजे काय? तर जे डबल ई आहे जॉईंट एंट्रन्स एक्झाम. ओके, पहा, जॉईंट एंट्रन्स एक्झाम म्हणजे जे डबल ई. जे डबल ईचे दोन पेपर असतात, JEE Mains आणि JEE Advance. अशी जे डबल ई दोन पार्टमध्ये घेतली जाते. ठीक आहे, तर एक एक प्रश्न घेतोय आपण. आता सगळ्यात इम्पॉर्टंट, JEE का घेतली जाते, का घेतली जाते तर ऑल ओव्हर इंडिया ज्या मुलांना इंजिनिअरिंग करायचं असतं, इंजिनिअरिंगमध्ये खूप साऱ्या फॅकल्टीज आहेत तुम्हाला माहिती आहे, तर ऑल ओव्हर इंडिया सगळ्या ज्या मुलांना इंजिनिअरिंग करायचं आहे तर त्या मुलांना चांगलं best, one of the best college मिळावं, तर त्यासाठी ही एक्झाम घेतली जाते, ऑल इंडिया लेवलला घेतली जाते. पहा, काही राज्ये स्वतःची सी ई टी घेतात, बरोबर आहे, आणि त्या त्या राज्यातल्या बेस्ट कॉलेजमध्ये काय मिळतं, त्या सी ई टी थ्रू मुलांना काय मिळतं, ॲडमिशन मिळतं. पण काही all over India engineering college आहेत तर त्याच्यामध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर सगळ्यांची एका लेवलला कम्पॅरिझन होणं गरजेचं आहे, बरोबर आहे. तर त्यासाठी JEE एक्झाम घेतली जाते, ही इंजिनिअरिंगसाठी घेतली जाते. आता ही जी आहे JEE Mains आणि JEE Advance अशा दोन पार्टमध्ये घेण्याचं रिझन काय आहे पहा. तर काही कॉलेज असेल, काही कॉलेजेस असेल का जिथं JEE Mains exam through तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता, आणि काही कॉलेजेस असेल, काही म्हणजे खरं तर एकच आहे की जिथं JEE Advance थ्रूच तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आता JEE Mains जर पाहिलं तर पहा व्ही आय टी, त्यानंतर ट्रिपल I T, त्यानंतर एन आय टी, त्यानंतर government funded G F I T, ह्या सगळ्या कॉलेजेसमध्ये तुम्ही J double E Mains through admission घेऊ शकता. म्हणजे जे डबल ई मेन्सचा जो पेपर आहे किती मार्कांचा काय ते पुढे पाहणार आहे आपण, फक्त सध्या लक्षात ठेवा JEE Mains थ्रू तुम्ही कुठं कुठं ॲडमिशन घेऊ शकता तर या साऱ्या कॉलेजेसमध्ये आणि काही स्टेट लेवलला जे कॉलेजेस असतात त्या सुद्धा तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता, तिथं JEE Mains through तुम्ही जाऊ शकता. पण JEE Advance इथं काय I I T, जेवढे भारतातले I I टीचे कॉलेज आहेत तर त्या सगळ्या कॉलेजेसमध्ये I I T कॉलेजमध्ये फक्त JEE Advance थ्रूच तुम्ही जाऊ शकता. I I T Bombay, I I T Bangalore, Kharagpur, Kanpur he J I I T colleges, या सगळ्या कॉलेजेसमध्ये तुम्ही फक्त JEE Advance through जाऊ शकता. मग ही ॲडव्हान्स कोण देऊ शकतं, पुढे जाऊन सगळ्या प्रश्नांचा उलगडा तुम्हाला होणार आहे. फक्त लक्षात ठेवा, ॲडव्हान्स थ्रू कुठं I I T आणि मेन्स थ्रू कुठं V I T, triple I T, N I T, J F I T. Okay, या कॉलेजेसमध्ये काय करू शकता तुम्ही, ॲडमिशन घेऊ शकता. त्यानंतर जेईचा फॉर्मॅट कसा आहे, पहा, जेईचा फॉर्मॅट कसा आहे तर JEE Mains आणि JEE Advance. JEE मेन्सचा फॉर्मॅट पहा, तीनशे मार्काचा पेपर आहे, ड्युरेशन तीन तास, क्वेश्चन पंच्याहत्तर, म्हणजे पंच्याहत्तर प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे तीन तासांमध्ये तीनशे मार्काला. ओके, त्यात फिजिक्सचे किती प्रश्न असणार आहेत? पंचवीस, केमिस्ट्रीचे पंचवीस आणि मॅथचे पंचवीस. ओके, जर तुम्ही एक क्वेश्चन एक क्वेश्चन किती मार्काला येतो इथं? चार मार्काला, म्हणजेच पंच्याहत्तर गुणिले चार किती आले? तीनशे मार्क्स. लक्षात आलं? ठीक आहे. आणि जर तुम्ही एक मार्क एक क्वेश्चन चुकवला तर तुमचे निगेटिव्ह किती होणार आहे? एक मार्क काय होणार आहे? निगेटिव्ह होणार आहे, म्हणजे एक मार्क रिव्हर्स होणार. म्हणजे पहा, एखादा पेपर तुम्ही दिला, एक प्रश्न म्हणजे दोनच प्रश्न असं कन्सिडर करा, दोन्हीच्या दोन्ही प्रश्न बरोबर आले तर तुम्हाला किती मार्क मिळणार आहे? आठ मार्क. दोनपैकी एक बरोबर आला, एक चुकला तर तुम्हाला तीन मार्क भेटणार आहे. का? एक बरोबर आला त्याचे चार मार्क आणि एक चुकला, बरोबर आहे, एक चुकला त्याचे एक मार्क कट होणार, म्हणजे किती मार्क? तीनच मार्क. समजा त्या दोनपैकी तुम्ही एकच सोडवला आणि तोच बरोबर आला तर तुम्हाला किती मार्क आहे? चार मार्क. पहा, दोन्ही बरोबर आले आठ मार्क, एक बरोबर आला दुसरा सॉल्वच नाही केला चार मार्क, एक चुकला आणि एक बरोबर आला तीन मार्क, आणि दोनही चुकले तर मायनस दोन मार्क, दोनही चुकले तर मायनस दोन मार्क, एक सोडवलाच नाही आणि एक चुकला तर मायनस एक मार्क. या पद्धतीने JEE मेन्सची मार्क सिस्टीम असते. ठीक आहे. JEE ॲडव्हान्सची मार्क सिस्टीम जर तुम्ही पाहिलं तर JEE ॲडव्हान्समध्ये दोन पेपर होतात. किती होतात? एकाच दिवशी दोन पेपर होतात, तीनशे तीनशे मार्काचे दोन पेपर असतात. वेळ किती दिला जातो? सहा तास. आता याच्यात पण फिक्स नाही ठेवलेले त्यांनी मार्क, कधी तीनशे, कधी साडेतीनशे, कधी चारशे, म्हणजे एक साधारण तीनशे साडेतीनशेच्या दरम्यान JEE ॲडव्हान्सचे पेपर होतात. त्यानंतर त्याचा नो फिक्स पेपर पॅटर्न. आजपर्यंत JEE Advance म्हणजे JEE Advance जो पेपर आहे तर त्याचा अजूनही पॅटर्न फिक्स केलेला नाही. म्हणजे तुम्हाला असेच प्रश्न विचारले जातील, पंचवीसच असतील, दहाच असतील, पंधराच असतील. जसं दहावीचा एक फॉर्मॅट होता बोर्डाचा, बारावीचा एक होता, सीईटीचा एक आहे, JEE मेनचा एक आहे, तसा ॲडव्हान्सचा पॅटर्न फिक्स नाही, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. त्यानंतर काय, JEE पेपर कोण कोण देऊ शकतो? पहा पुढचा प्रश्न काय, जेईचे पेपर कोण कोण देऊ शकतो? तर पहा सगळ्यात इम्पॉर्टंट, JEE मेनचा आपण सर्वात विचार केला तर no age limit, age limit नाही. मग एज लिमिट नाही म्हणजे कोणी पण देऊ शकतं का? अजिबात नाही. मग कोण देऊ शकतं? पहा त्याच्यासाठी काय सांगितलंय, candidate must pass be appear class twelve. म्हणजे कॅन्डिडेट कुठं पाहिजे? कॅन्डिडेटनी बारावी पास, म्हणजे तो बारावीच्या वर्षाला पाहिजे, सगळ्यात इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर तो किती वेळा देऊ शकतो? पहा, attempt candidate can attempt exam for three consecutive years. किती इयर्स? थ्री कॉन्झिक्युटिव्ह इयर्स. म्हणजे किती? पहा तो कधी कधी पेपर देऊ शकतो, तो बारावीला असताना, एज लिमिट नाहीये, म्हणजे तो बारावीला असताना, मग तो कधी कधी दहावी झाली, बऱ्याच वर्षाच्या गॅपनंतर पुन्हा अकरावी चालू केली, बारावी चालू केली, डझंट मॅटर. तो बारावीला पाहिजे, तो बारावी पास होणारा पाहिजे. ओके, पहिल्यांदा बारावीचं वर्ष तो JEE J D JEE mains देऊ शकतो. बारावी झाल्यानंतर एक वर्ष गॅप घेतला त्यांनी, त्याला वाटलं नाही आता मला पुन्हा एकदा द्यायची, तो देऊ शकतो. आणि बा त्याच्यानंतर सुद्धा तो JEE Mains पुन्हा देऊ शकतो. म्हणजे साधारण तो किती वेळा देऊ शकतो? तीन वेळा देऊ शकतो त्याच्या लाईफमध्ये जे जे डबल ई मेन्स. लक्षात आलंय? म्हणजे कधी बारावीला असताना, बारावी झाल्यानंतर एक वर्ष आणि त्याच्यानंतर एक वर्ष, असे तीन वर्ष तो जे डबल ई मेन्सची काही देऊ शकतो, एक्झाम देऊ शकतो. मग ॲडव्हान्स कधी देऊ शकतो? आता ॲडव्हान्स देणारी किती मुलं असतात? साधारण अडीच लाख. म्हणजे काय केलं जातं, मेन्समधून काही मुलं क्वालिफाय केली जातात ॲडव्हान्ससाठी, बरोबर आहे. मग तुम्ही ज्या दिव ज्या वर्षी बारावीला आहात त्या वर्षी तुम्ही जे डबल ई मेन्स दिली आणि तुम्ही क्वालिफाय झालात, त्याचा कट ऑफ वगैरे पुढे पाहू आपण. तुम्ही क्वालिफाय झालात जे डबल ई ॲडव्हान्ससाठी, म्हणजे त्या वर्षी तुम्ही J double E main sorry advance काही करू शकता, देऊ शकता. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट, समजा त्या वर्षी तुम्ही फेल झालात किंवा तुम्हाला कमी मार्क आले, तुम्हाला वाटलं नाही सेकंड इयरला मी पुन्हा गॅप घेऊन मेन्स देईल, त्यावेळेस पुन्हा तुम्हाला मेन्स द्यावे लागते, पुन्हा तुम्ही क्वालिफाय झाला तर मग तुम्ही जे डबल ई ॲडव्हान्स देऊ शकता, बरोबर. म्हणजे किती वेळा झाली? दोन वेळा. पण आता पहा, तुम्ही तिसऱ्या वर्षी पण कमी मार्क आले आणि आता तुम्ही ठरवले मला परत ती तिसऱ्यांदा द्यायचे, तुम्ही जे डबल ई मेन्स तिसऱ्यांदा देऊ शकता, पण पण जे डबल ई ॲडव्हान्स तिसऱ्यांदा देऊ शकत नाही. म्हणजे ॲडव्हान्ससाठी तुमच्याकडे चान्स किती असतात? दोनदाच. एक म्हणजे बारावीला असताना जेव्हा तुम्ही देणार आहात तेव्हा, आणि बारावी झाल्यानंतर एक वर्ष जर तुम्ही गॅप घेतला आणि पुन्हा जे डबल ई ॲड मेन्स द्यायचे ठरवलं, मेन्स क्वालिफाय होऊन पुन्हा ॲडव्हान्सकडे आला तर तुम्ही देऊ शकता. अदरवाईज तिसऱ्यांदा तुम्ही पहा, म्हणजे तिसऱ्यांदा तुम्ही काय करू शकता, JEE Mains देऊ शकता, पण तिसऱ्यांदा ॲडव्हान्स देऊ शकत नाही. म्हणजे ॲडव्हान्ससाठी तुमच्याकडे चान्स किती आहेत? फक्त दोन आणि दोन आणि दोनच. लक्षात ठेवा, दोनच चान्स तुमच्याकडे ॲडव्हान्सकडे आहेत. ठीक आहे, ठीक आहे. जेईचा पेपर कोण घेतं? आता सगळ्यात इम्पॉर्टंट, जेईचा पेपर कोण घेतं? तर जेईचा पेपर घेतं N T A. N T A ही एक संस्था आहे, नॅशनल टेस्टिंग एजन्सी. ही एजन्सी जेईचे मेन कंडक्ट करते ऑल इंडिया, सगळ्या भारतामध्ये. तर ॲडव्हान्स कोण घेतं? तर advance I I T college घेतं. I I टीचे जेवढे काही कॉलेजेस आहेत त्यापैकी एक कॉलेजला सांगितलं जातं का ह्या वर्षीचा ॲडव्हान्सचा पेपर तुम्ही घेणार आहे. दोन हजार पंचवीसचा जो जे डबल ई ॲडव्हान्सचा पेपर होता हा रुकी I I T रुकीने घेतला होता. म्हणजे I I टीच्या कॉलेजकडे ॲडव्हान्सचा पेपर दिला जातो. म्हणजे तुमचे लक्ष तुम्ही लक्षात घ्या ॲडव्हान्स किती इम्पॉर्टंट आहे या ठिकाणी. ठीक आहे. तर जेईच्या जागा किती असतात? आता सगळ्यात important, JEE double E through admission किती घेतलं जातं? आता तुम्ही जर पाहिलं तर इथे पहा कॉलेजेस कोणते आहेत? I I T. आता I I T हे कोण कशासाठी आहे? ॲडव्हान्स.
बरोबर आहे. म्हणजे I T मधून तुम्ही कोणत्या कॉलेजला जाऊ शकता? I sorry J double E advance through तुम्ही कोणत्या कॉलेजला जाऊ शकता? I I टीच्या कॉलेजला जाऊ शकता. ओके, मग असे जर तुम्ही पाहिले तर ओपनच्या किती जागा आहेत? सहा हजार दोनशे साठ, ऑल इंडिया सांगतोय मी. त्यानंतर ओपन पी डब्ल्यू डी, त्यानंतर जनरल ई डब्ल्यू एस, अशा वेगवेगळ्या जागा जर केल्या पाहिल्या तर टोटल जागा सोळा हजार दोनशे बत्तीस जागा आहेत, सगळ्या कास्ट वगैरे ऑल टोटल सगळ्यांना धरून. म्हणजे I I T through, म्हणजे I I टीला जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर फक्त सोळा हजारच जागा आहेत ऑल इंडियामध्ये. ओके, आता काही कॉलेजेस नवीन काढणारे गव्हर्नमेंट, जागा वाढते. मग हे फक्त ॲडव्हान्स थ्रू. मग इथं जर पाहिलं तर हे सगळे एन आय टी झाले, I I T आणि जी एफ आय टी. आता हे जे कॉलेजेस आहेत ह्या कॉलेजमध्ये मात्र तुम्ही मेन्स थ्रू ॲडमिशन घेऊ शकता. ह्या तीनही कॉलेजमध्ये कुठं J double E mains. Okay, आता मेन्स थ्रू घेऊ शकता. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर एन आय टीच्या ऑल इंडिया किती जागा आहेत? तेवीस हजार नऊशे, म्हणजे साधारण चोवीस हजार जागा समजा. त्यानंतर इथं पाहिलं तर सहा हजार म्हणजे चोवीस आणि सहा तीस हजार, आणि ह्या परत सहा छत्तीस हजार, म्हणजे असे छत्तीस हजार जागा तुम्ही JEE मेन्स थ्रू तुम्ही क्वालिफाय जर झालात, JEE मेन्सला जर क्वालिफाय झालात आणि तर तुम्ही ह्या कॉलेजमध्ये काय करू शकता, ॲडमिशन घेऊ शकता. लक्षात घ्या, ऑल इंडिया चाललंय आपलं, ऑल इंडिया I I टीच्या फक्त सोळा जागा आहेत, हे लक्षात, सोळा हजार जागा आहेत हे लक्षात ठेवा. तर कॉम्पिटिशन किती सोपी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. हां ठीक आहे. तर पहा, जे डबल ई एक्झामची दरवर्षी the sorry exam दरवर्षी किती मुलं देतात, जे डबल ईची एक्झाम दरवर्षी किती मुलं देतात? पहा, आपण JEE मेन्सचा पहिल्यांदा विचार करू. दोन हजार तेवीसला आठ लाख साठ हजार चौसष्ट मुलांनी ॲडव्हान्स जे डबल ई मेनची एक्झाम दिली. ओके, म्हणजे साडेआठ लाख. चोवीसचा जर विचार केला तर बारा लाख तीस हजार म्हणजे साडेबारा लाख जवळजवळ, आणि पंचवीसचा विचार केला तर तेरा पॉईंट आठ लाख इतक्या मुलांनी एक्झाम दिलेली आहे जे डबल ईची. जागा किती आहेत साधारण ऑल ओव्हर इंडिया पार वर्स कंडिशन झाल्या तरी एक लाख जागा आहेत, एवढे तर नाहीच आहेत, एक साठ सत्तर हजारच जागा आहेत. पण तसं जर विचार करायचं झालं तर एवढ्या साठ सत्तर हजार जागा, त्याच्यात पण तुम्हाला जर टॉप पहिल्यामध्ये यायचं असेल तर पहिल्या पाच हजारमध्ये जर किंवा मॅक्स दहा हजार जर तुम्ही क्वालिफाय असाल तरच तुम्हाला best one of the best चांगलं कॉलेज भेटू शकतं. म्हणजे तेरा लाखामधून जर तुम्हाला पहिल्या पन्नास हजारमध्ये जर आपण पार व्हर्स कंडिशन धरलं तरी कॉम्पिटिशन पहा एवढी कॉम्पिटिशन आहे. ओके, आता ॲडव्हान्स ॲडव्हान्स किती मुलांनी दिली जर तुम्ही विचार केला तर दोन हजार पंचवीसला दोन पॉईंट एक लाख मुलांना ॲडव्हान्सला क्वालिफाय होते. ॲडव्हान्स थ्रू तुम्ही I I T कॉलेजला जाऊ शकता, I I टीच्या कॉलेजला, I I T Bombay, Kharagpur, Roorkee यासारख्या कॉलेजला तुम्ही जाऊ शकता. तिथं जागा किती आहेत? सोळा हजार ऑल कास्ट धरून, म्हणजे किती मुलं बसतात? अडीच लाख, दोन लाख. ओके, एक नव्वद, एक ऐंशी, म्हणजे ह्या लास्ट तीन वर्षाचा जर विचार केला तर एवढी मुलं क्वालिफाय होतात JEE मेन्स थ्रू, म्हणजे साधारण दोन लाख मुलं पकडा आणि त्या दोन लाखातून फक्त सोळा हजारच जागा भरल्या जातात I I टीच्या.
म्हणजे कॉम्पिटिशन तिथे आहे. म्हणजे मेन्स तुम्ही क्वालिफाय झालात आणि ॲडव्हान्सला आलात तरीही कॉम्पिटिशन थांबत नाही, हे मला तुम्हाला त्याच्यातून सांगायचं आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर आहे त्याच्या पुढचा पॉईंट, कट ऑफ किती असतो JEE Mains आणि ॲडव्हान्सचा पाहूया आपण. आता सुरुवातीला पाहूया मेन्सचा कट ऑफ. मेन्सचा कट ऑफ जनरलचा पहा दोन हजार चोवीसचा त्र्याण्णव पॉईंट तेवीस आहे, त्यानंतर आहे तेवीसचा नव्वद आहे आणि बावीसचा अठ्ठ्याऐंशी. म्हणजे जर तुम्ही पाहिलं त्यानंतर एकवीसचा जर तुम्ही कट ऑफ पाहिला तर किती आहे सत्याऐंशी. ओके, पॉईंट आहेच पुढे, पण eighty seven point ninety eight म्हणजे इथं तुम्ही अठ्ठ्याऐंशी समजा. इथं जर तुम्ही पाहिलं तर तो साडे एकोणनव्वद म्हणजे एकोणनव्वदच कन्सिडर करा. इथं पाहिलं नाईन्टी पॉईंट सेव्हन्टी सेवन म्हणजे तुम्ही इथं नाईन्टी वन कन्सिडर करा आणि इथं ninety three point twenty three म्हणजे नाईन्टी फोर कन्सिडर करा. म्हणजे कट ऑफ काय झालेला आहे, दरवर्षी कट ऑफ वाढत चाललेला आहे, हे लक्षात ठेवा. हे पर्सेंटाईलमध्ये पाहतोय आपण, हे कशात पाहतोय पर्सेंटाईलमध्ये, आणि हे सगळं कशाचं आहे जनरल. त्यानंतर आहे ई डब्ल्यू एस, नंतर O B C, S C, S T. म्हणजे जर तुम्ही प्रत्येकाचा कट ऑफ पार पार एस टीचा जरी तुम्हाला कट ऑफ पाहायचा झालं तरी पहिल्यांदा किती आहे चौतीस आहे, नंतर सव्वीस आहे, सदतीस आहे, सेहेचाळीस आहे. म्हणजे कट ऑफ तुम्हाला वाढलेलाच दिसेल. एक वर्ष इथं फक्त कट ऑफ कमी झालेली आहे, अदर वाढलेलाच आहे. तो पण का मला वाटतं कोरोनाच इम्पॅक्ट, ठीक आहे असेल. ठीक आहे, तर या पद्धतीने कट ऑफ प्रत्येक कॅटेगरीचा कट ऑफ काय झालेला आहे वाढत चाललेला आहे. मला तुम्हाला या ठिकाणी त्याच्यातून सांगायचं आहे. हे पर्सेंटाईलमध्ये मार्क आहेत हे लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यानंतर आहे जे ॲडव्हान्सचा कट ऑफ आपण पाहणार आहे. पहा ॲडव्हान्सचा कट ऑफ आहे एकशे नऊ, अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव, चौपन्न हा कॅटेगरीमध्ये पाहतोय आपण. ठीक आहे, म्हणजे एस टीची कॅटेगरी धरली तरी किती चौपन्न. पहा साधारण ॲडव्हान्स किती मार्काचे होते, साधारण आपण कन्सिडर करू तीनशे पन्नास मार्काचे. तीनशे पन्नास पैकी तुम्हाला कमीत कमी किती मार्क पाहिजे, एकशे नऊ मार्क पाहिजे, बरोबर. आता मग इथं काय सब्जेक्ट वाईज तुम्हाला मिनिमम दहा मार्क पाहिजे. म्हणजे तुम्हाला दोन सब्जेक्टमध्ये फिजिक्स केम, आता इथं जे सब्जेक्ट असणार आहे ते कोणते असणार आहे फिजिक्स केम आणि मॅथ्स. ओके, दोन सब्जेक्टमध्ये खूप जास्त मार्क आले पण एका सब्जेक्टमध्ये दहापेक्षा कमी मार्क आले तरी तुम्ही क्वालिफाय नाही होत, हे लक्षात ठेवा. म्हणजे त्यांनी काय ठेवले बेसिक क्रायटेरिया ठेवला, एका सब्जेक्टला किमान दहा आले पाहिजेत आणि ऑल तिन्ही सब्जेक्ट म्हणून तुम्ही काय आले पाहिजेत एकशे नऊ पेक्षा जास्त आले पाहिजेत. हा जो कट ऑफ आपण मांडलेला आहे हा ठिकाणी कोणता मांडलेला आहे दोन हजार चोवीसचा कट ऑफ मांडलेला आहे, पाहिलाय, लक्षात आलं. म्हणजे साडेतीनशे पैकी साधारण तुम्हाला एक एकशे दहा एकशे वीस अबोव पाहिजे. आता हा कट ऑफ आहे, जर तुम्हाला बेस्ट कॉलेज पाहिजे नसेल तर साधारण तुम्ही पुन्हा दीडशेच्या वरती मार्क्स तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला चांगलं कॉलेज मिळू शकतं. ओके, ठीक आहे, हा आपण पाहिलेला कट ऑफ आहे, हा ॲडव्हान्सचा कट ऑफ आहे. त्यानंतर आहे JEE paper कशा पद्धतीने घेतले जातात, तर पेपर नक्की कसे घेतले जातात, रायटिंगमध्ये असतात, एम सी क्यू असतात या टाईपमध्ये. तर तुम्ही जर पाहिलं तर दोनही पेपर काय आहेत, एम सी क्यू आहेत. इकडे सुद्धा एम सी क्यू, इकडे सुद्धा एम सी क्यू. फक्त इथं आहे मल्टिपल सिलेक्टेड क्वेश्चन्स. म्हणजे काय होतं, एक प्रश्न असतो आणि आपल्याला चार ऑप्शन असतात, त्यापैकी एक ऑप्शन काय असतो, करेक्ट असतो, बरोबर आहे. पण ॲडव्हान्समध्ये काय होतं, एका प्रश्नाला खाली जे चार ऑप्शन दिले जातात त्यापैकी कधी कधी दोन, कधी कधी तीन, कधी कधी चारही ऑप्शन त्याचे करेक्ट असू शकतात, चारही ऑप्शन करेक्ट असू शकतात. मग त्यावेळेस तुम्हाला तिथं मेन्शन करणं गरजेचं आहे की याचे दोन करेक्ट ऑप्शन, याचे तीन करेक्ट, आणि त्याला पण मार्क असतं. म्हणजे जर चार ऑप्शन बरोबर आहे आणि तुम्ही एकालाच टिक केलं तरी त्याला झिरो पॉईंट फोर मार्क्स तुम्हाला मिळतात, झिरो पॉईंट ट्वेंटी फाय. लक्षात आलं, दोन ऑप्शनला करेक्ट केलं म्हणजे या टाईपमध्ये त्याचे मार्कांचं कॅटेगरी राहते. तर अशा पद्धतीने दोन्ही पेपर डोक्यात ठेवा. एम सी क्यू टाईप आहे, कॉम्प्युटर बेस्ड पेपर आहेत. तुम्ही सी ई टी देतायच, ओके. जशी सी ई टी कॉम्प्युटरवर घेतली जाते तशीच JEE सुद्धा कॉम्प्युटरवरच घेतली जाते. एम सी क्यू असतात, प्रश्न येतो, खाली चार ऑप्शन असतात, तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे आणि एका ऑप्शनला काय करायचं आहे, टिक करायचं आहे. हे मेन्समध्ये, ॲडव्हान्समध्ये दोन दोन तीन तीन ऑप्शनला सुद्धा तुम्हाला टिक करावं लागू शकतं. ओके, जर तुम्ही नीटचा पेपर पाहिला तो मात्र तो मात्र अजूनही कॉम्प्युटर बेस्ड नाही आहे, तो मात्र तुम्हाला अजून रायटिंगला आहे. त्याला जे सर्कल असतं ना, तुम्ही M P C U P सीची एक्झाम देता त्यावेळेस जे तुम्हाला सर काय म्हणतो आपण त्याला, एक अँसर शीट असते, त्याच्यावर ए बी सी डी असे हे असतात, म्हणजे एक दोन तीन चार असे ऑप्शन असतात, खाली सर्कल्स असतात आणि इथं तुम्हाला काय करायचं असतं, डॉट करायचं असतं. म्हणजे ऑप्शन दोन बरोबर आहे, ऑप्शन तीन बरोबर आहे, ऑप्शन एक ब-, अशा टाईपमध्ये तुम्हाला काय करायचं असतं, डॉट करायचे असतात. हे कुठे आहे, या टाईपमध्ये तुमची नीट आहे, या टाईपमध्ये अदर एक्झाम आहे. मात्र JEE सी ई टी ह्या एक्झाम मात्र तुमच्या कॉम्प्युटर बेस घेतल्या जातात. आता सगळ्यात इम्पॉर्टंट, ही परीक्षा कधी घेतली जाते? आता पहा, JEE Mains जी घेतली जाते ही वर्षातून दोनदा कलेक्ट होते, दोन वेळा घेतली जाते. त्याचं पहिलं सेशन जे असतं ते जानेवारीमध्ये असतं आणि दुसरं सेशन असतं ते एप्रिलमध्ये असतं. आता ह्या दोन सेशनमध्ये JEE Mains, आता समजा तुम्ही बारावीला आहे आणि तुम्ही बारावीला असताना तुम्ही JEE Mains द्यायचं ठरवलं, मग आता बारावीला असताना तुम्ही किती वेळा देऊ शकता JEE Mains? दोनदा देऊ शकता. किती वेळा देऊ शकता? दोनदा. पहा, याच्या आधी आपण एक प्रश्न पाहिला होता का, तुम्ही JEE Mains खरं तर किती वेळा देऊ शकता, किती वर्ष देऊ शकता? तीन वर्ष देऊ शकता. बारावीला असताना, बारावी झाल्यानंतर दोन वर्ष, बरोबर. मग बारावीला असताना जर तुम्ही एक्झाम देऊ शकता तर एका वर्षी तुम्ही किती वेळा देऊ शकता? दोन वेळा. गॅप घेतला परत दोन वेळा, गॅप घेतला परत दोन वेळा, म्हणजे टोटल पेपर तुम्ही किती देणार आहे? टोटल पेपर सहा पेपर तुम्ही JEE Mains देऊ शकता सहा वेळा. त्यातल्या त्यात आता पहा, तुम्ही बारावीला आहेत आणि ह्या वर्षी तुम्हाला अटेम्प्ट द्यायचा आहे तर किती वेळा अटेम्प्ट देऊ शकता तुम्ही? दोनदा. जानेवारीचा एक अटेम्प्ट देऊ शकता आणि त्यानंतर काय एप्रिलला एक अटेम्प्ट अटेम्प्ट देऊ शकता. या दोन अटेम्प्टपैकी ज्या अटेम्प्टचे स्कोर सगळ्यात जास्त असतो तो मार्क्समध्ये पकडला जातो, तो कट ऑफला पकडला जातो, हे लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला एका ठिकाणी पडले पंच्याण्णव आणि एका ठिकाणी पडले अठ्ठ्याण्णव, तर तुमचे अठ्ठ्याण्णव मार्क्स कन्सिडर केले जातात पर्सेंटाईलमध्ये पाहतोय, लक्षात आलं तुमच्या? म्हणजे अठ्ठ्याण्णव पर्सेंटाईल पकडले जातात, म्हणजे दोन एक्झामपैकी ज्या एक्झाममध्ये सगळ्यात जास्त मार्क आहे तो स्कोअर तुमचा पकडला जातो, हे लक्षात ठेवा. म्हणजे एका वर्षी तुम्ही किती वेळा एक्झाम देऊ शकता? दोनदा. दुसऱ्या वर्षी परत दोनदा आणि तिसऱ्या वर्षी परत दोनदा. म्हणजे टोटल पेपर किती होणार आहे? सहा वेळा. आणि दरवर्षी जे दोन पेपर होणार आहेत त्यापैकी हायेस्ट स्कोर तुमचा पकडला जातो. ओके, पण आता ॲडव्हान्समध्ये जर तुम्ही पाहिलं तर ॲडव्हान्स ही कधी घेतली जाते? तर ॲडव्हान्स ही लास्ट वीक ऑफ मे किंवा फर्स्ट वीक ऑफ जून, म्हणजे मेच्या एंडिंगला किंवा जूनच्या फर्स्ट वीकमध्ये ॲडव्हान्स कंडक्ट केली जाते. जी मुलं मेन्समधून क्वालिफाय होतात तीच मुलं ॲडव्हान्सला म्हणजे ॲडव्हान्सला बसली जातात. सॉरी, जी मुलं मेन्सचा पेपर मेन्समधून पास होतात, म्हणजे सांगितलं जातं की हे कट ऑफ लावून सांगितलं जातं का तेवढी मुलं काय होणार आहेत, ॲडव्हान्सला क्वालिफाय होणार आहेत, बसणार आहेत, तर ती सगळी मुलं ॲडव्हान्स देऊ शकतात. ओके, <clears throat> त्यानंतर आहे त्याच्या पुढचा प्रश्न, सिलेबस काय? तर JEE मेन्सचा जो सिलेबस आहे जर तुम्ही पाहिलं तर JEE Mains syllabus is based on N C R T syllabus, physics, chemistry and mathematics class eleventh and twelfth. म्हणजे अकरावी आणि बारावीचा जो एन सी आर टीचा सिलेबस आहे त्याला बेस पकडून JEE मेन्सचे क्वेश्चन काढले जातात. हा पार्ट लक्षात ठेवा, म्हणजे तेवढा सिलेबस असतो का शंभर टक्के नसतो, त्याच्यापेक्षा जास्तच असतो. आणि ॲडव्हान्सचा जर तुम्ही म्हणाल तर पुन्हा एकदा बेस फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ एन सी आर टीचाच बेस आहे, पण सगळं काय आहेत ॲप्लिकेशन्स. मी बेस तो आहे, पाया तो आहे, पण प्रश्न त्यातलेच असतील याची गॅरंटी नाही. ओके, त्यासाठी तुम्हाला रेफरन्स बुक वगैरे यूज करावे लागतात, वापरावे लागतात. फक्त एक लक्षात ठेवा, JEE मेनचा जो बेस आहे तो काय आहे? एन सी आर टी आहे, बेस आहे. पुन्हा एकदा शब्दावर फोकस करतोय, बेस. ठीक आहे. त्यानंतर बुक लिस्ट काय? तुम्ही बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मग अभ्यास करायचा मला तर मी कोणती पुस्तकं वापरू? तर पुस्तकं खरं तर तुम्ही तुमचे क्लास, तुम्ही जो ट्युशन क्लास किंवा तुमचे कॉलेजेस जे सब्जेक्ट टीचर आहेत तर ते तुम्हाला बुक लिस्ट एकदम बेस्ट देऊ शकतात. तुम्ही जर एखादा ट्युशन क्लास जॉईन केला असेल तर त्यांच्या नोट्स ह्या सगळ्यात अतिउत्तम तुमच्यासाठी राहणार आहेत, त्यांचे पेपर हे सगळ्यात अतिउत्तम तुमच्यासाठी राहणार आहेत. त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा बऱ्यापैकी काही करायची गरज नसते, कारण आत्ता जर तुम्ही पाहिलं तर वेगवेगळे ट्युशन क्लासेस आहेत, त्यांच्याकडे खूप चांगलं मटेरियल अवेलेबल आहे. त्यांचं मटेरियल जरी तुम्ही एकदम प्रामाणिकपणे फॉलो करायचं ठरवलं तरीही तुम्ही चांगला स्कोर आणू शकता. पण तरीसुद्धा एखाद्याला जर अजून एक्स्ट्रा काही बुक लागत असतील तर त्यांनी एक ही लिस्ट जी आहे ही टेंटेटिव्ह लिस्ट आहे, तुम्ही ही चेक करू शकता, तुमच्या टीचरांना विचारू शकता आणि त्यांच्याकडनं एक कन्फर्म लिस्ट घेऊ शकता. पण हे एक टेंटेटिव्ह आहे का मोस्ट ऑफ आत्ता जर तुम्ही पाहिलं तर JEEचे बरेचसे विद्यार्थी तुम्हाला ही पुस्तकं फॉलो करताना दिसतील. ओके, त्यासाठी मॅथमॅटिक्समध्ये जर पाहिलं तर N C R T base आहे. तुम्ही जर पाहिलं तर सगळ्या फिजिक्समध्ये N C R T base आहे आणि इकडं सुद्धा काय N C R T base आहे. त्यानंतर मॅथ्समध्ये सिंगेज आणि मॅरॉन कॅल्क्युलससाठी वापरला जातो, अग्रवाल सरांचे काही पुस्तक आहेत. त्यानंतर <clears throat> Amit Agarwal sir, ठीक आहे. फिजिक्समध्ये जर पाहिले तर एस सी वर्मा सर माहिती असतील तुम्हाला, डी सी पांडे ही बुक लिस्ट आहे. त्यानंतर इकडे जर पाहिलं तर बहादूर, पी बहादूर, चौहान आणि जे डी ली. तर हे तुम्ही फिजिकल, ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक याच्यासाठी वेगवेगळी पुस्तकं रेफर केली जातात. पण जर आता बेस्ट वापरली जाणारी पुस्तकं कोणती आहेत, मग एक कॉम्बो असं म्हटलं तरी चालेल. एन सी आर टीची फिजिक, एन सी आर T सगळ्यांची, एस सी वर्मा फिजिक्ससाठी, सिंगेज अरिहंत, सिंगेज किंवा अरिहंतचा एक पाच सहा बुक असा एक ठोकळा येतो, म्हणजे वेगवेगळे पार्टमध्ये कॅल्क्युलस वेगळे, त्यानंतर थ्री डी जॉमेट्री, असं वेगवेगळे पार्ट करून त्यांनी एक सहा सात पार्ट बनवलेली आहे. त्यापैकी ते सहा पार्ट आणि पी बहादूर, एम एच चौहान हे तुमचं फिजिकल आणि ऑर्गॅनिक केमिस्ट्रीसाठी तुम्ही यूज करू शकता. पण ही जी बुक आहे, ही बुक लिस्ट आहे, ही टेंटेटिव्ह, मोस्ट ऑफ सगळेजण हेच वापरतात, पण तरीही तुम्ही तुमच्या क्लास ट्युशन किंवा तुमचे कॉलेजचे काही टीचर असेल त्यांच्याकडनं कन्फर्म करून घेऊ शकता. ओके, ठीक आहे. आता त्याच्यानंतर येणार आहे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. हे रिलेटिव्ह क्वेश्चन आहेत, याची उत्तर मी देईल तीच करेक्ट असेल असं नाही, पण एक मी तुम्हाला फक्त <clears throat> अंदाज देतोय. एका वर्षात अभ्यास होतो का, जेईचा एका वर्षात अभ्यास होतो का ठरवलं तर तुम्ही काही करू शकता. जनरली अकरावीला आल्यानंतर मुलं जेईचा अभ्यास चालू करतात, काही मुलं ही आठवी पासूनच अभ्यास करतात, एट स्टँडर्डपासून जेईचा अभ्यास चालू करतात. काही मुलं अकरावीला करतात. बऱ्यापैकी अकरावीला आल्यानंतर तुम्ही समजदार झालेले असता, त्यामुळं असं काही नाही आहे का तुम्ही आठवीपासूनच केलं पाहिजे, अकरावीला आल्यानंतरही करू शकता. आणि असंही काही नाही का तुम्ही बारावीला गेल्यानंतर जेई करू शकत नाही, शंभर टक्के करू शकता, पण तितका वेळ तुम्ही देणं डिवोटेडली गरजेचं आहे. नुसतं स्वप्न पाहून ते कंप्लीट होत नाही, त्यासाठी त्यासाठी तितकी मेहनत घ्यावीच लागते. ओके, ठीक आहे. त्यानंतर दिवस दिवसाला किती वेळ अभ्यास करावा लागतो, दिवसाला किती वेळ अभ्यास करावा लागतो. आता हा ज्याच्या त्याच्या अभ्यासाचा विषय, काहींना एखादा विषय म्हणजे एखादा जर काही पार्ट दिला अभ्यास करायला तर काहींना तो अर्ध्या तासात होतो, काहींना दोन तासात होतो. प्रत्येकाची लेवल वेगवेगळे असल्यामुळे असं तुम्ही सांगू शकत नाही का दिवसाला दहा तास, पंधरा तास किंवा चार तास, प्रत्येकाची जशी कॅपॅसिटी आहे. पण जनरली दहा ते बारा तास तुम्हाला अभ्यास करावा लागतो हे लक्षात ठेवा. कारण जे डबल ईची जी एक्झाम आहे ही यू पी एस सी लेवलने घेतली जाते. म्हणजे यू पी एस सीची जेवढी हार्ड एक्झाम आहे तितकीच जेईची हार्ड एक्झाम आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्ही जर पाहिलं यू पी एस सी अभ्यास करणाऱ्या मुलांना का किती वेळा अभ्यास करतात तर ते सहज सांगते ना, एक दहा बारा चौदा पंधरा तास आम्ही अभ्यास करतो. ॲज it is इकडं पण तुम्हाला तितकाच वेळ द्यावा लागतो. त्यानंतर क्लासेस जॉईन करू जॉईन करावेत का, शंभर टक्के करावे असं मी म्हणेल, कारण तितकं डीपमध्ये तुम्हाला सांगितलं जातं आणि क्लास लावला का तुम्ही एका डिसिप्लिनमध्ये राहता का हां चला रोज उठायचे, ते लेक्चर ऐकायचं आणि त्याची प्रॅक्टिस करायची आणि म्हणजे शक्यतो लावावे. त्यानंतर अभ्यास कधीपासून करावा लागतो, तर अभ्यास कधीपासून म्हणजे कधीपासून म्हणजे असं सांगायचे की अकरावीपासून की बारावीपासून का दहावी झाल्यापासून, तर जितक्या लवकर चालू करा तितक्या लवकर तुम्हाला त्याची चांगली फळं भेटतील. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यास चालू करा. ऑनलाईन क्लासेस जॉईन करून अभ्यास करता येईल का?
तर ऑनलाईन आता बऱ्यापैकी जर तुम्ही पाहिलं तर आता खूप सारे ऑनलाईन कोर्सेस अवेलेबल आहेत, JEEचे, नीटचे, सगळ्याच एक्झामचे ऑनलाईन कोर्सेस अवेलेबल आहेत आणि खूप कमी प्राईसमध्ये ते तुम्हाला अवेलेबल आहेत. जी मुलं स्वतः डिसिप्लिन, स्वतःवर डिसिप्लिन ठेवून म्हणजे पूर्ण एक शिस्तबद्ध त्यांचं पूर्ण वर्षाचं प्लॅनिंग करून ते जर फॉलो करणारे असतील तर मला वाटतं शंभर टक्के हा ऑप्शन चांगला आहे. पण जर आपल्याकडनं त्या पद्धतीने अभ्यास होत नाही, आपल्याला माहिती आहे का जर मला ऑनलाईन करायचं तर माझ्याकडं पी सी असणार आहे किंवा माझ्याकडे लॅपटॉप असणार आहे किंवा मोबाईल असणार आहे आणि त्याच्यावर मी अभ्यास करणार आहे. बऱ्याच वेळा जर मला डिस्ट्रॅक्शन होत असेल, आणि असं मला माहिती आहे, प्रत्येकाला माहिती असतं माझं डिस्ट्रॅक्शन होतं का नाही होत, कारण ते लेक्चर चालू असताना मध्ये व्हॉट्सअपला, इन्स्टाला, टेलिग्रामला वेगवेगळे मेसेज येत असणार आहे आणि मग आपण तिकडे कन्व्हर्ट होतो. तर असं होणार नसेल तर मात्र ऑनलाईन खूप चांगला आहे. अदरवाईज आपल्यावर कंट्रोल नसेल आपलं तर ऑफलाईनसारखा ऑप्शन मला नाही वाटत बेटर आहे. तर ऑफलाईन शक्यतो मी, मला जर तुम्ही विचारलं पर्सनल तुमचं काय मत आहे तर मी सांगेल ऑफलाईन बेस्ट आहे. मी क्लास घेतो म्हणून सांगत नाही आहे. तर काय होतं बऱ्याच वेळा एका एकटेच आपण अभ्यास करत असतो आणि एक वर्ष, एक महिना, दोन महिने आपण एकदम फोकसली ऑनलाईन करू शकतो, पण त्याच्यानंतर सारखं मोबाईल मोबाईल किंवा तो पी सी पाहणं थोडंसं जड जातं. त्यापेक्षा जर समोर फिजिकली कोण शिकवत असेल तर ते पाहायला बेटर वाटतं आणि एक थोडंसं मित्रांमध्ये ग्रुपमध्ये असेल तर आपले काही डाऊट्स असतात ते कॉन्व्हर्सेशननी सॉल्व्ह होत असतात. तर शक्यतो ऑफलाईन क्लास जॉईन करा. ऑनलाईन जर तुम्हाला खरंच एखादा चांगला एकदम स्ट्रॉंगली करणार असेल, मी काही मुलं अशी पण पाहिली का त्यांनी वर्षभर दोन दोन वर्ष ऑनलाईन अभ्यास करून JEE क्वालिफाय झालेली आहे. आपल्या म्हणजे माझ्या स्वतःच्या क्लासचीच मुलं ऑनलाईन हे झालेली आहेत, ऑनलाईन अभ्यास करून, म्हणजे क्लासला ॲडमिशन घेतलं होतं, क्लासमध्येच बसून ऑनलाईन त्यांच्या त्यांच्या स्पीडने ते अभ्यास करत बस अभ्यास करत होते. तर अशा पद्धतीनेही ते खूप चांगले मार्क मिळू शकतात, पण हे डिपेंड आहे तुमच्यावर काय करू शकता तुम्ही. तर या पद्धतीने मला वाटतं तुम्ही JEEची सगळी माहिती संपलेली आहे या ठिकाणी. तरी जर तुमचे काही क्वेश्चन अजून बाकी असतील तर तुम्ही नक्की सांगा. त्या क्वेश्चनला जशी काय म्हणतो आपण त्याला बेटरात बेट सगळ्यात चांगल्यात चांगली जे ऑप्शन किंवा ॲन्सर असेल ते तुम्हाला दिली जातील. ओके, अजून काही माहिती असेल तर पाहिजे नसेल तर नक्की सांगा, दिली जाईल. ओके, तर JEEचा चांगला अभ्यास करा. ऑल the for सगळ्या म्हणजे सगळ्या स्टुडंटला तुमच्या एक्झामसाठी ऑल the best.